मस्साजोग ग्रामस्थ एकत्र महत्त्वाची बैठक घेणार असल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करणं एक प्रक्रियेचा भाग आहे, मात्र कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी असंही ते म्हणालेत. ज्या वेळेस या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळेस आमचं समाधान होईल.
ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल, काही त्यांचे काय म्हणतात त्याला, हां, संपत्ती असेल, तर ते त्यांचं CIDनं त्यांचं काम केलेलं आहे. तो तपासाचा भाग आहे, त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत. पण त्याला लवकरात लवकर अटक करा. बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे.
तुमची भेट देखील होणार होती CID अधिकाऱ्यांची, ती भेट कधी असेल आणि काय तुम्ही सादर करणार तिथं?
त्यांनी निरोप दिला CID ऑफिसनं किंवा आम्हाला काही वाटलं त्याच्यामध्ये, आम्हाला काही कुठली गोष्ट कमी जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण CID ऑफिसरकडे जातो. आणि उद्या प्रामुख्यानं गावकऱ्यांची एक मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही उणीवा आहेत, यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू.
67 दिवस होत आहेत घटनेला, मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते, समाधानी आहात या गोष्टीवर?
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकतील. मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा, निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत, वेळोवेळी मागणी करत आहेत. तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काही पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ. पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतो आहे की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्या.
4-4 महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्र केसरीचा अपमान असून हा अपमान बंद करून महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी, अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करून असा इशारा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिलाय. तसेच वन नेशन आणि वन इलेक्शन प्रमाणे महाराष्ट्रात देखील कुस्ती संघटनेचाही एक संघटना असली पाहिजे, यासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार असल्याचं पैलवान चंद्रहार पाटील म्हणालेत.
देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन ह्या दिशेने देश जात असताना महाराष्ट्रामध्ये कुस्ती क्षेत्र म्हटलं तर आपली खरोखर जुनी संस्कृती, जुनी परंपरा म्हणून कुस्ती क्षेत्राकडे बघितलं जातं. पण त्याच महाराष्ट्रामध्ये शासन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी होत असताना का लक्ष देत नाही? कारण आज 2024चे 2 महाराष्ट्र केसरी, एक महाराष्ट्र केसरी झालेला आहे. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची घोषणा झालेली आहे. ह्या 2025 वर्षामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये 2 महाराष्ट्र केसरी होणार, 2025चे 2 महाराष्ट्र केसरी डिसेंबर महिन्यामध्ये होणार. म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरी पदाचा एवढ्या म्हणजे मानाचं पद असणाऱ्या या पदाचा कुठंतरी महाराष्ट्रामध्ये खेळ लावला असं एक महाराष्ट्र केसरी म्हणून मला वाटतंय. म्हणून येणाऱ्या महाराष्ट्र केसरीवर शासनाने विचार करून खरं तर एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं मत आहे की 2024चा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळला सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की 2024चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आहे आणि 2025च्या डिसेंबरमध्ये ज्या महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्या महाराष्ट्र केसरीवर सर्वांनी आपण चर्चा केली पाहिजे. ह्या दोन्ही संघटना एक होऊन एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कारण जी 50-60 वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्र केसरीची, ती खरोखर या पदाची खरोखर कुठेतरी चेष्टा व्हायला लागल्या. एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं सोबत आहे, कारण ह्या वर्षी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये 2 महाराष्ट्र केसरी, डिसेंबर महिन्यात 2 महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरीची खरं पदाची खरोखर तुम्ही चेष्टा लावलेली आहे या संघटनेनं. खरोखर शासनाने ह्यामध्ये लक्ष घालून ह्या दोन्ही संघटनेचे एकमत होऊन एक महाराष्ट्र केसरी झाला तर ठीक, नाहीतर शासनाने यात दखल घेऊन शासनाची कमिटी नेमून ह्यातनं दरवर्षी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे, ही खरं माझी पहिली मागणी आहे. राज्यामध्ये एक राज्य एक खेळ एक संघटना हे वाक्य अंमलात आलं पाहिजे शासनाच्या वतीनं. म्हणून खरोखर मी आज सर्व पत्रकारांच्या समोर उपस्थित आहे.
मी स्वतः बसने प्रवास करायचो. मी पाहिजे इगतपुरी बस स्टँड शेजारी असलेल्या जुना पुतळा आणि त्याची झालेली दुरवस्था, आज या सगळ्यांचं निवारण होतोय आणि बाबासाहेबांचा पुतळा उभारला गेलाय. याच्या उद्घाटन प्रसंगी रामदास आठवले आहेत. मी स्वतः देखील आहे. मंत्री संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
हे काय सांगाल आपण?
नाशिक असेल, रायगड असेल, हा सगळा प्रश्न एक दोन दिवसात मिटेल. जास्त काळ या पालकमंत्रीपद हे रिक्त ठेवता येणार नाही. नसता जे काही वाद आहेत आपसामध्ये या दोन जागेचे, ते जर वाढले तर मला वाटतं पक्षासाठी ते योग्य नाही आहे. म्हणून हे तिन्ही नेते एकत्र बसून हा वाद मिटवतील.
काल शिंदे साहेबांनी जे कुंभमेळीची मिटिंग घेतली त्याच्यात गिरीश महाजन यांनी गैरहजेरी लावलेली होती, ते हजर नाही झाले त्या ठिकाणी.
नाही, असं काही कारण नसेल तर कारण गिरीश महाजन हे सर्वांचेच मित्र आहेत, ते संकटमोचन आहेत आणि म्हणून ते कोणत्या तरी संकटाला निवारायला कुठे गेले असतील, त्याचा आम्ही असं गैरसमज त्यांच्याबद्दल आमचा होऊ शकत नाही. आणि म्हणून काल शिंदे साहेबांनी त्यांच्या लेवलवर जी मिटिंग घेतली ती अत्यंत चांगली झाली, हे तुम्ही सुद्धा पाहिलं.
नाही, पण आपल्या पक्षाकडून दावा करण्यात आलेला आहे पालकमंत्री पदासाठी, काय वाटतंय, मिळेल आपल्याला?
दावा आहे ना, दावा आहे तर ते दाव्यावरचा सगळा निर्णय आहे, 2 दिवसात होईल.
अंजली दमानिया असं म्हणताय का राजकारणाला भावना नसते, कारण धस आणि मुंडे यांची भेट काल बावनकुळे यांनी हे केलेली होती आणि त्यामुळे
अंजली दमानिया हे मोठ्या नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही. तर सर्वच गोष्टीवर त्यांचं भाष्य असतं. एक माणुसकी म्हणून सुद्धा भेटणं काही त्यांना गैर वाटत असेल तर ते त्यांचा प्रश्न आहे.
दादा, स्वतंत्र मजूर पक्षाच्या पहिल्या सभेनिमित्त बाबासाहेब आंबेडकर इगतपुरीत आले होते. त्याच आज ऐतिहासिक जागेवर पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय, काय सांगाल?
याचा आनंद आहे. मी स्वतः अनेक वेळेला जेव्हा बसचा प्रवास करायचो त्यावेळेला सुद्धा मी पाहायचो, इगतपुरी बसस्टँडच्या बाजूला असलेला छोटेखानी पुतळा, त्याची असलेली दुरावस्था, आज त्याचा ते सर्व निवारण होतं आणि एक मोठा बाबासाहेबाचा समाधानकारक पुतळ्याचा आज इथं स्थापना होते. या उद्घाटनाला रामदास आठवले आहे, मी आहे आणि एक वेगळं चैतन्य त्या निमित्तानं या इगतपुरी भागामध्ये, कारण की या ठिकाणी विषपना केंद्र आहे, सर्व भंतेजी येत असतात, अनेक अर्थानं इगतपुरी हे महत्त्वाचा भाग हा मानला जातो.
साहेब, शिंदे साहेबांची सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. काल त्या ज्या ठिकाणी उतरणार होते त्या ठिकाणी ड्रोनद्वारे त्यांची रेकी करण्यात येत होती. एका संशयिताला ताब्यात.
शिंदे साहेब हे पूर्वी जेव्हा नगरविकास मंत्री होते त्यावेळेपासून त्यांना आणि मुळामध्ये ते गडचिरोलीचे पालकमंत्री असताना सुद्धा त्यांना अशा अनेक धमक्या आलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यांना संरक्षण देण्यापासून नकार दिला होता. त्याच पद्धतीचं आजही त्यांच्यावर वॉच आहे असा आमचा सुद्धा समज आहे. त्यांच्या जीविताला धोका आहे हे मात्र निश्चित आहे. एकनाथ शिंदे हे असं व्यक्तिमत्व आहे की ते सर्वसामान्यामध्ये मिसळतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये घुसतात आणि त्यामुळे सुरक्षितता वाढवणं आणि त्यांना सुरक्षितता देणं हे सरकारचं प्रायोरिटीचं काम असलं पाहिजे. मला वाटतं याची दखल निश्चित देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली असेल आणि त्या सुरक्षिततेमध्ये वाढ झाली सुद्धा असेल.
ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन यांनी मुंबईत वरिष्ठ स्तरावर पाचोरा शहरातील अतिक्रमण संदर्भात केलेल्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पाचोरा नगरपालिकेला अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना केल्या असून त्यानुसार आज पाचोरा शहरातील अतिक्रमण पाचोरा नगरपालिकेच्या माध्यमातून काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे पाचोरा शहरातील परिसर अतिक्रमण मुक्त झालाय. यामुळे शहरवासियांनी समाधान व्यक्त केलंय. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं सुरू केलेल्या कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये खळबळ उडाली आहे.
साहेब, काय सांगाल, आज आपण नगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम काढली?
आज आपण या ठिकाणी जे नगरपालिकेच्या जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स आपला जो एरिया आहे त्या एरियामध्ये जी पार्किंग किंवा इतर याच्यासाठी जागा जी राखीव होती त्याच्यावर बऱ्याच दिवसांपासून अतिक्रमण केलेलं होतं आणि विशेषतः या ठिकाणी अवैध धंदे काही चालत होते.
तर त्याच्यावर आळा घालण्यासाठी आणि आपली जागा मोकळी करण्यासाठी बऱ्याच दिवसापासून शॉपिंग कॉम्प्लेक्समधले जे आपले गाळेधारक आहेत त्यांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने आज आपण कारवाई ठेवली होती आणि इथले ज्या काही अनधिकृत टपरे आहेत किंवा शॉप्स आहेत ते आपण आज हटवतो आहोत.
यानंतर परत महिना दीड महिन्याने परत हे अतिक्रमण करतील, यावर काही उपाययोजना आहे?
आपण आता ही जागा मोकळी केल्यानंतर लगेच त्याला कंपाऊंड करून घेणार आहोत, ती जागा सुरक्षित करणार आहोत आणि संपूर्ण शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या एरियासाठी आपण त्या ठिकाणी पार्किंगची, पे अँड यूजच्या पार्किंगची आपण व्यवस्था करणार आहोत, जेणेकरून इथं पार्किंगचा जो प्रश्न आहे तो आपल्याला मिटवता येईल. आजच्या या कारवाईसाठी पोलीस विभागाने आम्हाला सहकार्य केलं आहे, त्यांचे कर्मचारी देखील उपस्थित आहेत.